नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी परत एकदा pratipaksha प्रकाशनातर्फे जी माझी पुस्तकं प्रकाशित झाली आहेत ती ज्यांना हवी असतील, मिळवायची असतील, मागवायची असतील त्यांच्यासाठी आवश्यक असलेली माहिती या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ज्यांना हवं ते त्या दृष्टीने पुढची कृती करू शकतात. आता मी आपल्या विषयाकडे वळतो. 1 तारीखपासून 5 तारीखपर्यंत मी पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होतो असं म्हटलं तर हरकत नाही, कारण एक कर्जतचा कार्यक्रम केल्यानंतर खाली कोल्हापूर, सातारा आणि गडिंग्लजपर्यंत मी जाऊन आलो. आणि 5 तारीखला ज्या वेळेला तुमच्या सातारा असेल किंवा या मतदारसंघामध्ये तिसऱ्या फेरीच्या निवडणूक प्रचाराची मुदत संपली 5 तारीखला, कारण 7 तारीखला मतदान होतं. तुम्ही हा विषय ऐकताय तेव्हा मतदान चालू असेल कदाचित. यावेळेला 5 तारीखला संध्याकाळी अचानक बातमी आली की शेवटच्या टप्प्यातलं प्रचार जो काम चालू होता त्यामध्ये बारामतीमध्ये शेवटची जाहीर सभा शरद पवारांची चालू असताना त्यांच्या घशाला त्रास झाला, त्यांना शरद पवारांना भाषण आवरतं घ्यावं लागलं आणि नंतर त्यांची प्रकृती बिघडली म्हणून ते गोविंद बागेत पोहोचले. तिथे डॉक्टरांना बोलवण्यात आलं, डॉक्टरांना वगैरे वगैरे. आणि आता डॉक्टरांनी सल्ला दिला की 2-3 दिवस त्यांनी बोलता कामा नये, विश्रांती घेतली पाहिजे. आणि नंतर बातमी आली की पुढच्या 2 दिवसाचे कार्यक्रम शरद पवारांनी रद्द केलेत. आता पुढच्या 2 दिवसाचे कार्यक्रम म्हणजे बारामती वगैरे वगळता सुद्धा अनेक मतदारसंघात शरद पवारांच्या पक्षाचे उमेदवार उभे आहेत आणि त्यांचा प्रचार करण्यासाठी शरद पवार लगातार बैठका, जाहीर सभा घेणार होते, पण प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना हा दौरा रद्द करावा लागलाय अशीही बातमी आली. मला हे सगळी बातमी आल्यानंतर त्याच्यावर काय प्रतिक्रिया येतील हे माहिती होतं. जे विरोधक आहेत ते अर्थातच बघा साहेब या वयात सुद्धा किती यशस्वीरित्या भावनेचं राजकारण करतात, नाटक करतात, बातम्या पसरवतात असं म्हणणार विरोधक त्यांचे, हे मला माहिती होतं. आणि तशाच प्रतिक्रिया आल्या. अगदी त्यांच्या कुटुंबातले आणि परिवारातले विरोधक असलेले अजितदादा यांनी तर जिथल्या तिथे अगदी प्रचार संपण्यापूर्वीच शरद पवारांच्या या सगळ्या भावनिक राजकारणावर आघात केला. कारण ज्या सभेमध्ये शरद पवार आपलं भाषण आवर्त घेतलं गेलं शरद पवारांकडून, त्यामध्ये त्यांचे नातू रोहित पवार यांनी अगदी ओक्साबोक्शी रडल्यासारखं भाषण केलं. हे सगळं कोणालाही नाटक वाटणं स्वाभाविक आहे, पण मुद्दा असा आहे की ही परिस्थिती कोणी आणली? ही परिस्थिती अजितदादांनी आणली का? आज तुम्हाला ऐन निवडणुकीच्या प्रचारामधून स्वतःला आवर्त घ्यावं लागतं, प्रकृती नाजूक होऊन जाते. ही परिस्थिती अजितदादांनी निर्माण केलेली नाही, ही परिस्थिती स्वतः शरद पवारांनी आणि त्यांच्या लाडक्या कन्येने आणलेली आहे. घरामध्ये, परिवारामध्ये आणि पक्षामध्ये जी फाटाफूट झाली ती फाटाफूट होण्याची गरज होती का? अगदी आपण आजारी पडून रुग्णशय्येवर जाऊन पडण्यापूर्वी आपण स्वतःला आवरू शकलो असतो तर ही परिस्थिती नाजूक झाली असती का? याचा विचार कोणी करायचा? अजितदादांनी करायचा? मी आजारी पडणार, माझी प्रकृती खराब होणार याची काळजी मला असायला नको, इतरांना असली पाहिजे, असं कोणी अपेक्षा सुद्धा करू शकत नाही. आणि म्हणून अजितदादा बोलले की मला माहिती होतं, मी आधीच सांगितलं होतं की शेवटच्या क्षणी भावनिक आवाहन केलं जाईल, लोकांच्या भावनांना हात घातला जाईल, आणि बघा तसंच झालं. मला याच्या काही दिवस आधी बारामती किंवा आसपास शिरूर किंवा कुठेतरी शरद पवारांची एक सभा होती आणि तिथे बोलताना शरद पवार म्हणाले की माझं वय झालं म्हणतात, अरे माझं तुम्ही काय बघितलंय, हा गडी थांबायचा नाही. ही अगदी 8, 10, 15 दिवसापूर्वीची बातमी आहे. हे 15 दिवसापूर्वीचे शरद पवारांचे शब्द आहेत. हा गडी थांबायचा नाही म्हणत शरद पवार गर्जना करत होते, तेव्हा त्यांना समोरचे लोक वेगवेगळ्या पद्धतीने काय समजावत होते. आज अगदी अमोल कोल्हेसारखा शरद पवारांचा एक शिलेदार आहे, त्यांनी म्हटले की 2 दिवसापुरती विश्रांती आहे, नंतर पवारसाहेब परत मैदानात येणार. अमोल कोल्हे उत्तम अभिनेता आहे, पण राजकारणात येऊन माणसं किती बारगळतात बघा. 2-2.5 वर्षापूर्वी हेच अमोल कोल्हे पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवारांना विश्रांतीचा सल्ला देत होते.
2-3 वर्षापूर्वी महापालिका निवडणुकांची शक्यता असल्यामुळे पिंपरी चिंचवड, सोलापूर अशा ज्या महापालिका आहेत त्याच्या निवडणुका जवळून ठेपल्या अशी चर्चा होती, बातम्या होत्या. अजूनही त्या झालेल्या नाही निवडणुका. पण पिंपरी चिंचवड असो किंवा सोलापूर असो, तिथल्या महापालिका निवडणुकांच्या तयारीसाठी शरद पवार अगदी करोना आटोपला नसताना सुद्धा फिरत होते. अशा वेळेला मला वाटतं पिंपरी चिंचवडमध्ये एका कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात अमोल कोल्हे म्हणाले होते की या वयात पवार साहेबांना फिरायला लागणं ही चांगली गोष्ट नाही, त्यांना आपण सांगितलं पाहिजे तुम्ही विश्रांती घ्या, ही सगळी लढाई आम्ही लढू. आज 2-2.5 वर्षानंतर प्रत्यक्षात शरद पवार यांची तब्येत बिघडली असताना आणि जाहीर सभेत बोलताना त्यांच्या घशाला त्रास होत असताना त्यांचाच एक उमेदवार आणि शिलेदार अमोल कोल्हे म्हणतात की 2 दिवसाची विश्रांती आहे, विरोधकांनी खुश होऊ नये. त्या व्यक्तीच्या, त्या नेत्याच्या प्रकृतीची <clears throat> किंचितही चिंता अमोल कोल्हेंना उरलेली नाही. आपली निवडणूक महत्त्वाची, त्यासाठी ज्या काही यातना हाल अपेष्टा पवार साहेबांना होतील त्या झाल्या तरी हरकत नाही, पण माझ्या निवडणुकीत साहेबांनी प्रचारासाठी आलं पाहिजे वगैरे अशा थाटात जेव्हा कोल्हे बोलतात तेव्हा अजितदादांचे शब्द खरे वाटायला लागतात. मुद्दा असा आहे मित्रांनो की प्रकृती बिघडवून कोणी घेतली? <clears throat> Pawar साहेबांनी स्वतःच स्वतःची प्रकृती बिघडवून घेतली ना. अजितदादा बाजूला झाले तेव्हा ते काय म्हणत होते, वय झालंय, कधी थांबणार? डॉक्टरांनी थांबा म्हटलं की थांबणार. आणि रोहित पवार यांनी जे काय अश्रू ढाळलेत हे असं परत बोलू नका, पक्ष आणि कार्य पुढे घेऊन जाणाऱ्या क्षमतेची माणसं आणि नेतृत्व तयार झाल्याशिवाय डोळे मिटणार नाही असे शब्द पवार बोलले तर ते बोलू नका. म्हणून रोहित पवार डोळे उघडून आणि डोळे मिटून भर सभेतच रडायला लागले. रोहित पवार विसरतात की असंच तुम्ही आत्ता लढताय रडताय, तसेच जयंत पवार आणि जितेंद्र आव्हाड 1 मे 2023ला ढसढसा रडले होते यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये. तेव्हा साहेबांनी फक्त राजीनामा देतो म्हटलं होतं. आत्ता डोळे मिटणार नाही म्हणाले, पण तेव्हा फक्त अध्यक्षपदावरून बाजूला होतो म्हटल्यानंतर तुमच्यापेक्षा मुळूमुळू जयंत पाटील रडले होते, जितेंद्र आव्हाड रडले होते. सांगण्याचा मुद्दा असा की ही परिस्थिती कोणी कोणावर आणली आणि का आणली? <coughs> सामान्य मतदार बारामतीचा असो, त्याचा संबंध काय? त्याला आपला प्रतिनिधी निवडायचा आहे. आपल्या पित्याची प्रकृती नाजूक आहे हे त्यांच्या लाडक्या कन्येला कळत नाही. सुप्रियाताई एक वाक्य बोलली असती तर आज आपल्याला शरद पवार ठणठणीत दिसले असते की जर तुम्ही प्रचाराला बाहेर पडणार असाल एवढ्या उन्हाळ्यामध्ये तर मी निवडणूक लढवणार नाही, असं सुप्रियाताई का म्हणू शकल्या नाहीत? रोहित पवार रडतात, अमोल कोल्हे अश्रू ढाळतात वगैरे जे काय चाललंय त्या सगळ्यापेक्षा सुप्रियाताई एक शब्द बोलू शकले असत्या की नो बाबा, तुम्ही मैदानात उतरायचं नाही, आम्ही लढू, आम्ही शहीद होऊ, पण तुम्ही हयात झाला पाहिजे. मराठ्यांचा इतिहास काय सांगतो? त्या पावनखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडे शिवरायांना काय म्हणाले होते? लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, लाख मेले तरी चालतील. पण हे बघा, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील, सुप्रियाताई, तुमचे रोहित पवार, अमोल कोल्हे, ते म्हणतात साहेबांची प्रकृती बिघडली चालेल, आमच्या निवडणुका आम्हाला जिंकून द्या, त्यासाठी तुम्ही राबा, तुमची प्रकृती आणखीन खालावत जाऊन देत. यापेक्षा ही सगळी पुढची मंडळी जी काही उरलीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये, ते वेगळं काही सांगतायत. ते सांगतायत पवार साहेब तुमच्या प्रकृतीचं नंतर बघू, निकालानंतर, मतदानानंतर, पण आत्ता राबा, पळा, उन्हा तानात पळा, तुमची प्रकृती तोळा मासा असेल तर ती आणखी खालावली चालेल. यापेक्षा वेगळं बोलतायत. या सगळ्यांनी एकत्र येऊन सांगितलं पाहिजे होतं की तुम्ही, तुमची प्रकृती नाजूक आहे, तुम्ही नाही बाहेर पडायचं, आम्ही लढतो. एक एक गडी धजावला नाही बोलायला. मराठ्यांचा इतिहास सांगताना शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये एक बाजी प्रभू पुढे आला नाही की आम्ही सगळे खपलो तरी चालेल, पण तुम्ही नेतृत्व करायला टिकला पाहिजेत. जे कोणी तिकडे यशवंतराव प्रतिष्ठानमध्ये 2 मे 2023ला रडून आकांत करत होते त्यापैकी किती जण पुढे आले? का नाही पुढे आले? नो, लढाई आम्ही लढतो, तुम्ही एका जागी बसा, चार गोष्टी युक्तीच्या सांगा, लढायचं कसं आहे सांगा, लढायला मार्गदर्शन करा.
हे सांगू शकत होते, हे सांगू शकत होते. मला आठवतं शिर्डीला राष्ट्रवादी, एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे अधिवेशन किंवा मेळावा झाला होता, शिबिर झालं होतं, तेव्हा शरद पवार हे ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेले होते, पण तरीही एअर ॲम्ब्युलन्स घेऊन हेलिकॉप्टरने शिर्डीला पोहोचले, तेव्हाही त्यांना बोलता येत नव्हतं. शरद पवारांचं भाषण, लिखित भाषण हे वळसे पाटलांनी वाचून दाखवलं होतं. दुसरा वळसे पाटील आजच्या शरद पवारांच्या गोटात उरलेला नाही. मोठमोठी वाक्य पाठ करून सिनेमामध्ये आणि सिरियलमध्ये आणि नाटकामध्ये पल्लेदार वाक्याची फेक करणारे अमोल कोल्हे शरद पवारांची भाषणं वाचून दाखवू शकणार नाहीत. शरद पवारांचं आजारपण हे आमंत्रित केलेलं आजारपण आहे, आमंत्रित केलेलं आजारपण आहे, ओढवून आणलेलं आजारपण आहे. आणि त्यासाठी जितके शरद पवार दोषी आहेत तितकेच त्यांचे अत्यंत जिवलग म्हटले जातात ती जवळपासची माणसं आरोपी आहेत त्यातली. आपल्यातल्या सगळ्यात वडीलधाऱ्या नेत्याला जीवाला धोका आहे, आजारपण त्यांना पोखरून काढतंय, अशा वेळेला त्याला सक्तीने विश्रांतीत पाठवणं हे त्या सगळ्या जवळच्या कार्यकर्त्यांचं, सहकाऱ्यांचं काम होतं. ते डॉक्टरला पार पाडावं लागते. कोणी सांगितलं 2 दिवस हे थांबवा, हे डॉक्टरने सांगावं लागतं. सतत सभोवती असलेली माणसं त्यांना किंचितही आपुलकी शरद पवारांविषयी उरलेली नाही. आपला मतलब काढण्यासाठी आपल्या सर्वोच्च नेत्याला किती राबवणार, किती त्याची प्रकृती ढासळून टाकणार. लाडक्या लेकीला सुद्धा आपल्या पित्याच्या प्रकृतीची चिंता नाहीये. 50 वर्ष झाली आपलं नाणं कसं खणखणीत वाजतंय. सुप्रियाताई, चौथ्यांदा लोकसभेच्या खासदार होण्यासाठी तुम्ही काय पणाला लावून बसलात याचं तरी भान आहे का? असं परत कधी बोलू नका म्हणून नाट्यमयरित्या डोळे चोळणारे आणि औंढा गिळणारे रोहित पवार अडवू शकता ना, अडवू शकता ना, रोखू शकता की नाही तुम्ही यायचं, नाहीतर आम्ही उमेदवार म्हणून सुद्धा निवडणुकीतून विड्रॉ होतो हे सुप्रियाताई सांगू शकत होत्या, श्री लंके काय ते निलेश लंके सांगू शकत होते, अमोल कोल्हे सांगू शकत होते की जे होईल ते.
आमच्यासाठी निवडणूक आणि निवडणुकीतला विजय आणि त्यासाठी आवश्यक असलेल्या मतांपेक्षा पवार साहेब महत्त्वाचे आहेत, हे बोलायला एकही गडी पुढे आलेला नाही. ज्यांना पवारांच्या राजकारणाचे सातत्याने प्रचंड लाभ मिळाले त्यापैकी कोणालाही पवार साहेबांच्या प्रकृतीची चिंता नाही आणि त्या बारामतीच्या मतदाराने सहानुभूती दाखवायची. सहानुभूती या शब्दाचा अर्थ रोहित पवारांना कळतो, सुप्रियाताईंना कळतो, अमोल कोल्हेंना कळतो. सहानुभूती म्हणजे सह अनुभूती, अनुभूती म्हणजे अनुभव, जाणीव, संवेदना. ज्या व्याधी आणि आजाराच्या यातनांमधून शरद पवार जात आहेत त्यांना त्याचा जो त्रास होतोय तसाच्या तसा त्रास आपण अनुभवणं, त्याच्या वेदनांनी व्याकुळ होणं म्हणजे सहानुभूती असते. त्या सहानुभूतीचा लवलेश रोहित पवार, अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे यांच्यामध्ये कुठेही दिसत नाही. आणि ती सहानुभूती बारामतीच्या मतदाराने दाखवली पाहिजे ही अपेक्षा आहे. म्हणजे लाभ आम्ही घेणार, सहानुभूती तुम्ही घ्या. मतदाराने शरद पवारांच्या आजाराने व्याकुळ झालं पाहिजे आणि सुप्रियाताईंना मतं दिली पाहिजेत. पण आपल्या पित्याच्या अशा इतक्या त्रासदायक आजारामधल्या धावपळीने सुप्रियाताई किंचितही व्याकुळ झालेल्या नाहीत. कॅमेऱ्यासमोर बघताना त्या कशा मस्त हसतात, ओशाळलेलं हसतात, पण मस्त स्मित हास्य करतात. बारामतीकरांनी, बारामतीच्या मतदारांनी व्याकुळ व्हायचंय, अस्वस्थ व्हायचंय, सहानुभूतीची पावती द्यायची. ती सहानुभूती ह्या सगळे शरद पवारांचे निकटवर्ती आणि लाभार्थी आहेत, त्याच्यामध्ये त्याचा मागमूस तरी दिसतोय का? तुम्ही सांगा मित्रांनो, तुम्ही सांगा. मला खरंच आज शरद पवारांची दया आलेली आहे की काय माणसं गोळा केली आहेत, कोणासाठी आपलं आयुष्य आणि आपला उरला सुरला उत्साह जो आहे तो शरद पवार कोणासाठी पणाला लावतायत? तो बारामतीकरांसाठी नक्कीच नाहीये, पण ज्यांच्यासाठी पणाला लावतायत ते त्यांचे उमेदवार, त्यांना किंचितही सहानुभूती नाहीये.
आणि म्हणून मित्रांनो दुःख होतं, पवारांचं आजारपण हे खरंच दुःखदायक आहे की कोणासाठी या आजारपणामध्ये कोणासाठी पवार साहेब पळतायत. ऐन सभेमध्ये घसा दुखावला किंवा घसा बसला म्हणून त्यांना भाषण सोडावं लागतंय. का भाषणं करावी लागतायत? का इतक्या लोकांच्या पायऱ्या झिजवाव्या लागतायत? थोपटे, कोण तावरे इत्यादिकांकडे पवार गेले, त्याची लाज सुप्रियाताईंना वाटली पाहिजे, अमोल कोल्हेंना वाटली पाहिजे, रोहित पवारांना वाटली पाहिजे की हे सगळं आपले आजोबा, आपले पिता कोणासाठी करतायत? आपल्यासाठी करतायत. त्यांच्या छत्रछायेमध्ये 20, 25, 30 वर्ष राजकारण केल्यानंतर सुद्धा आपण आपलं कर्तृत्व दाखवू शकत नाही, आपल्या कर्तृत्वाने निवडणूक जिंकू शकत नाही, याची लाज वाटली पाहिजे. किंबहुना बारामतीकरांना पवारांच्या असल्या वारसांना मतं देण्याची लाज वाटली पाहिजे, सहानुभूती वाटून चालणार नाही. की जे या वयात सुद्धा शरद पवारांच्या लौकिकाचे, प्रतिष्ठेचे लचके तोडून आपले स्वार्थ साधायला टपलेले आहेत, त्यांना मदत करायची की हे सहानुभूतीच्या नावावर चाललेलं अघोरी शोषण थांबवण्यासाठी मतदान करायचं, हे बारामतीच्या लोकांनी ठरवलं पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि शरद पवारांच्या आजवरच्या बारामतीच्या सेवेला बारामतीकरांनी दिलेली ती पावती असेल की पवारसाहेब या सगळ्या यातना आणि अन्याय अत्याचार स्वकीयांचा यातून बाहेर पडू शकत नसतील तर त्यातून पवारांची सोडवणूक करणं, सुप्रियाताई असतील किंवा जे कोणी जवळचे असतील ते ज्या पद्धतीत आजारी माणसाला राबवत आहेत त्यातून पवारांना सक्तीने विश्रांती घ्यायला भाग पाडणं ही जबाबदारी बारामतीकर मतदाराने पार पाडली पाहिजे. जसं हे सगळे विश्रांती घ्या म्हणून सांगत नव्हते, पण रुग्णाच्या प्रकृतीची चिंता असलेल्या डॉक्टरांनी शरद पवारांना सक्तीने 2 दिवस विश्रांती घ्यायला सांगितली, तसं बारामतीच्या मतदाराने पवारांवर खरंखुरं प्रेम असेल तर सहानुभूती न दाखवता पवारांना सक्तीच्या विश्रांतीवर पाठवणं हे बारामतीकरांचं सगळ्यात मोठं कर्तव्य असेल, त्यालाच मी पांग फेडणं म्हणेन. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.